pm kisan योजनेबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता PM किसानचा जो काही 20वा हप्ता आहे त्या योजनेबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. कोणत्या तारखेला PM किसानचा 19वा हप्ता जमा होईल, त्यानंतर याच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर पात्र शेतकऱ्यांचे आणि अपात्र शेतकऱ्यांची यादी आपण आता पाहणार आहे, जी की नवीन अपडेटनुसार आहे. तर या शेतकऱ्यांना PM किसानचा 20वा हप्ता इथं मिळणार आहे. तर इथं PM kisan Samman Nidhi असं तुम्हाला टाकायचं आहे, सर्चवरती क्लिक करायचं आहे. तर इथून तुम्ही लँग्वेजसुद्धा चेंज करू शकता. तुम्हाला मराठी हवे असेल तर मराठी तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर आता जो काही PM किसानचा 19वा हप्ता जमा झालेला आहे इथं, तर त्याची जे काही डेट आहे 24 फेब्रुवारी, जे की pm kisan दिनानिमित्त सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे की PM किसानचा 19वा हप्ता इथं DBTच्या माध्यमातून जमा करण्यात आलेला आहे. तर त्या कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे? eKYC is mandatory for PM Kisan registration farmer. ज्या शेतकऱ्यांची PM किसानवरती नोंद आहे, त्यानंतर ज्यांनी eKYC केलेली आहेत. eKYC कशा प्रकारे चेक करायची आहे, eKYC कशासाठी राहते, eKYC माणूस हयात आहे की नाही त्याच्यासाठी राहते. तर ज्या ज्या शेतकऱ्यांची eKYC झालेली नसेल तर अशांना PM किसानचा 19 हप्ता इथं जमा झालेला नाही. तर तुम्ही तुमची जी काही eKYC दोन प्रकारे करू शकता. एक आहे थंबच्या थ्रू, दुसरे आहे OTPच्या थ्रू. म्हणजे तुमच्या आधारला जर मोबाईल नंबर लिंक असेल तर तुम्ही eKYC करू शकता. त्यानंतर तिसरं जे ऑप्शन आहे CSC सेंटरला जाऊन तुम्ही तुमची eKYC करू शकता, किंवा घरबसल्या जर करायची असेल तर तुम्हाला खाली एक ऑप्शन दिसेल eKYC, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर जर OTP जर तुमच्या सेंड झाला तर तुमच्या आधारला जो काही मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती एक OTP येईल, ते OTP तुम्हाला इथं टाकून तुमची eKYCचं सक्सेसफुली होऊन जाईल. त्यानंतर नवीन नोंद करायची असेल तर नवीन शेतकरी नोंदणी यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं जर स्टेटस पाहायचं असेल तर इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथून तुम्ही तुमचं जे काही स्टेटस आहे इथून चेक करू शकता. तर आता आपण पाहणार आहे इथं जे की या निधींमध्ये सुद्धा वाढ करण्यात आलेली आहे. तर त्याचा जो काही GR आहे, तर पहिले जे काही शेतकऱ्यांना आता PM आणि नमोचे असे मिळून जे काही 12,000 रुपये वर्षाला मिळणार होते, तर त्यामध्ये वाढ करून आता 15,000 रुपये वर्षाला इथं मिळणार आहे. तर PM किसानचा जो काही 20वा हप्ता आहे ते वाढीव दराने इथं मिळणार आहे. लाभार्थ्याची यादी तुम्हाला खाली एक ऑप्शन दिसेल, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचं जे काही स्टेट आहे स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर यामध्ये भरपूर स्टेट आहे. त्यानंतर तुमचे जिल्हा, यामध्ये अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तुमचा जो काही जिल्हा सिलेक्ट करा. त्यानंतर तुमच्या जिल्ह्यांमधले जे काही तालुक्यांची यादी तुम्हाला दिसेल, कारंजा आहे, माळेगाव आहे, मंगरुळपीर आहे, मानोरा आहे, रिसोड आहे, वाशिम आहे. तुमचा जो काही जिल्हा असेल जिल्हा सिलेक्ट करा. त्या जिल्ह्यांमधले जे काही व्हिलेजची लिस्ट आहे ते तुमच्यासमोर ओपन होईल. जे की तुम्ही एरिया सर्कल केल्यानंतर मानोरा असेल मानोरा सिलेक्ट करा. त्यानंतर तुमचं इथं जे काही जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथून जे काही व्हिलेज सिलेक्ट केल्यानंतर इथं गेट रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आपण जे आहे यामधून तुमचा जो काही जिल्हा असेल, कारंजा असेल, माळेगाव असेल, मूर्तिजापूर असेल, ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर व्हिलेज सिलेक्ट करायचं आहे, गेट रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे. गेट रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला फार्मर्स नेम दिसेल, जेंडर दिसेल. तर यामध्ये मेल खाली फिमेल तुम्हाला ते दिसत आहे. जे की तुम्हाला जर इथं काहीच दिसत नसेल तर खाली येऊया आपण, इथं चेक करून घेऊया. तर इथं तुम्ही बघू शकता जे की तुम्हाला 45 नंबरला दाखवलेलं आहे. तर इथं मेल फिमेल जेंडरचा काहीच ऑप्शन दाखवत नाही, म्हणजे या शेतकऱ्यांचं यामधून नाव वगळलेलं आहे. तर अशा शेतकऱ्यांना PM किसानचा हप्ता इथं मिळणार नाही. त्यानंतर दुसरी यादी चेक करायचं आहे, त्यामध्ये तुमचा नावासमोर मेल या फिमेल दिसते की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भरपूर जिल्ह्यातील भरपूर शेतकरी यापासून वगळलेले आहेत. तर अशा प्रकारे तुमच्या चेक करून घ्यायचं आहे तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व जे काही लाभार्थ्याची यादी आहे, बेनिफिशरी लिस्ट जे काही इंग्लिशमध्ये तुम्हाला ते दिसेल, यावरती क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला नवीन फॉर्म भरायचा असेल किंवा तुमच्या नावामध्ये जर काही करेक्शन असेल, काही स्पेलिंग मिस्टेक झालेली असेल, name correction as per Aadhaar यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा जे काही चेंज करू शकता. त्यानंतर मोबाईल नंबर अपडेट, PM किसानला पहिला दुसरा नंबर दिला होता, आता स्टेटस काढता येत नसेल तर अपडेट मोबाईल नंबर या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकून तुम्ही तुमचं जे काही मोबाईल नंबर आहे ते इथून चेंज करू शकता, जे की PM किसानचा असेल. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी गुड न्यूज आहे.